टिळक तुम्हाला विनम्र श्रद्धांजली तुमच्या शेंगांच्या टरफलाची गोष्ट आठवली सध्या लोक काहीही खातात आणि टर्फले इथं तिथं टाकत नाहीत तर ती सुद्धा खाऊन टाकतात काही खाल्ल्याचा कुठलाच पुरावा ठेवत नाहीत मागे स्वातंत्र्यासाठी तुम्ही तुरुंगवास भोगलात टिळक स्वतंत्र भारतात आता तुरुंगवास उपभोगता येतो मंडालेहून निघालेल्या स्वातंत्र्याचा रोड आता अर्थर रोडपाशी येऊन थांबला आहे तिथं देशद्रोहांना मिळणाऱ्या सुखसोयींचा हेवा बाहेरच्या लोकांनाही वाटू लागलाय तुम्ही लिहिलं गीता गीतेत रहस्य गीतेतली बरीच रहस्य आता नव्यानं उलगडू लागली कौरव पांडवांसारख्या उगीच राज्यासाठी लढत बसत नाहीत कुणी आले तर युती आणि आघाडी करून सत्ता उपभोगतात आपत स्वकीयांशी कसा लढू हा प्रश्न पडत नाही कुठल्याच अर्जुनाला काका भाऊ बाप मामा गुरु कुणाच्याही पाठीत सहज खांजीर खूप असतो आजचा अर्जुन वस्त्रहरण तर नित्याच झालंय पण कृष्णानं पाठवलेली वस्त्र कधीच पोचत नाहीत कुठल्याच द्रौपदीपर्यंत टिळक आता केसरी या शब्दाचा अर्थही कळत नाही कोणाला गर्जना करणाऱ्या कुठल्याच सिंहाचा भरवसा उरला नाही सांगता येत नाही कधी कुणाच्या ताठकालचं मांजर म्हणून जाईल चिंतन आणि हवापालट करायला तुम्ही सिंहगडावर जाऊन राहायचा ना टिळक तिथली हवा सुद्धा खूप पालटली आहे गडाच्या पायथ्याशी आता रेव पार्ट्या चालतात सिंह तर केव्हाच गेलात गड राखणंही आता कठीण झालंय तुम्ही सार्वजनिक केलेला गणेश उत्सव मात्र खूप लोकप्रिय होतोय दिवसेंदिवस प्रत्येक गल्लीचे बोळाचे स्वतंत्र राजे झालेत नवसाला पावणारे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न तुम्ही केला होता आता सरकारचं डोकंच काय सरकारच ठिकाणावर नसतं सरकार अस्थिर ठेवण्याचे फायदे कळून चुकलेत सगळ्यांना आजच्या तरुणांना हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्याची फारशी माहिती नाही मग मा कुठले टिळक आणि कुठलं काय टिळक तुमचं पुण्यस्मरण करणारी ही आमची शेवटची पिढी बहुतेक बहुतेक नाही नक्कीच